रत्नदीप संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे याला झाली अटक संस्थेच्या कारभाराची जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश जामखेडमधील रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या कारभाराची आणि घडलेल्या घटनांची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत उच्चस्तरीय समितीमार्फत करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत एकनाथ शिंदे यांनी याची माहिती उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांना मोबाईल फोन करून दिली आहे माननीय मुख्यमंत्री मोदी बोलत बोला मला सांगितला विषय आता ते एक आपण हे झालेला प्रकार जो आहे या बाबतीमध्ये आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक बाबती करू चौकशी समिती चौकशी समिती करू आणि एकदम कर उच्चस्तरीय चौकशी करू या जे काही गैरचे आवाज केले किंवा जे काही गैर प्रकार झालेले आहेत त्याची उच्चस्तरीय चौकशी करून पुढं लय पाठीशी राहण्याचं काही कारण नाही आपण सगळ्यांना न्याय देऊ आणि कलेक्टरला सांगू एक हा एकदम फास्ट वर हे फास्ट चौकशी करून घ्या आरो चौकशीच्या अहवालाप्रमाणे आपण तात्काळ सांगू येतो आणि आरोपीला अटक हो ते सांगतो ओके एक मिनिट आता ते उपोषण करते बोलतात पांडुराजे बसले नमस्कार साहेब मी एक तुमचा कार्यकारी बोलतोय सकाळी गुरुजींचा फोन आला होता ते बोलले दोन दिवसात साहेबांकडे जाऊ तुम्हाला आमची एकच मागणी या साहित्य मार्फत या रत्नदीप फाउंडेशनची चौकशी झाली पाहिजे आणि या सात वर्षात करोडो रुपयाची संपत्ती विद्यार्थ्यांची फी आणि लुटमार करून कमवलेली त्याची चौकशी करून त्याच्यावरती कडक कारवाई करावी ही विनंती

विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला ते आता आरोग्य पण ताब्यात घेतलेलं आहे

बोलता येत नव्हतं किंवा बोलावस वाटत पण नव्हतं मागील पाच दिवसापासून त्यामध्ये आम्ही झुंज करीत होतो अथक परिश्रम सर्व माझ्या स्टाफचं यश आहे आमच्या एस पी साहेबांचं मार्गदर्शन एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस टीमने छान काम केलेलं आहे वस्तुता यामध्ये अशी आहे की या आपलं जे मानसिक छळ झालेला आहे या ठिकाणी आर्थिक शोषण करून जो छळ झालेला आहे आणि काही महिला भगिनींचा लैंगिक छळ झालेला आहे यामध्ये या, या पण आम्ही अनेक वेळा आवाहन केलेलं आहे की आपण तक्रार मोहन करणं आवश्यक आहे आपण निर्गडीपणे समोरून लफ्यावर नोंद केल्याशिवाय कोणीच काहीही करू शकत नाही पूर्वीच्या केसेस मध्ये पण आम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे म्हणून आरोपींना सुप्रीम कोर्ट पर्यंत जाण्याची वेळ लागली अदरवाइज त्यांना आम्ही जे काही आमच्या प्रामाणिकपणाबद्दल संशय तर सेशन कोर्ट हायकोर्ट मध्येच त्यांना बेल मिळाला असता आम्ही आमची बाजू चांगली मांडलेली आहे त्या व्यतिरिक्त आज देखील अगदी स्पष्टपणे सर्वांना सांगतो की आपण न घाबरता आता तरी आपला दृढ विश्वास आपल्या सर्वांचा पोलीस दलावरती झालेला आहे तरी याचा आम्हाला पोलीस प्रशासनाच्या वतीने आनंद वाटतो आता आपण मीडिया समोर अनेक तक्रारी देता परंतु आम्हाला भीती वाटते की यामध्ये मग असं महिला आहे किंवा आमचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येतात आणि मीडियामधून त्यांना समजतं की अनेक तक्रारी आहेत आणि मग काय प्रकार आहे स्थानिक पोलीस प्रशासन तक्रारी नोंद करत नाही का आरोपीला आभय देत आहे का अशा प्रकारचे आमच्यावरती आरोप होतात आणि काहीही कारण नसताना आम्ही प्रामाणिकपणे स्वच्छपणे काम करत असताना सुद्धा आम्हाला कधी भीती वाटते की आम्हीच आरोपीच्या प्रतिनिधीत उभे राहतोय का तर असं होता कामा नये आता तर आपला सर्वांचा पोलिसांवरती पोलिस प्रशासनावरती विश्वास आहे दृढ विश्वास आहे तर आपण सर्वांनी या ठिकाणी तक्रार नोंद करण्यासाठी न घाबरता समोर यावं आणि तक्रार नोंद करावी अशी विनंती आणि आवाहन करतो कर, या ठिकाणी नाव होणार नाही त्यामध्ये डिस्क्लोज होणार नाही याची काळजी घेण्यात आदरणीय आला त्याचप्रमाणे राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी हजर राहून सर्वांनी ज्यांचा छळ झालेला आहे अशा सर्व मुलींनी न घाबरता तक्रारी नोंद करणं आवश्यक आहे यामध्ये आदरणीय दादा येऊन गेले या ठिकाणी त्याचप्रमाणे राम शिंदे साहेब यांनी पण या ठिकाणी आले सर्व वयोविष्ठ प्रशासकीय अधिकारी कुलगुरू साहेब मंत्री महोदय मुख्यमंत्री साहेब यांच्यापर्यंत संपर्क साधला आपल्या सर्व अडचणींचं समस्यांचं निराकरण केलं आणि आम्हाला कायदा व सुव्यवस्था सांभाळण्यात चांदेड पोलीस स्टेशनला मदत केली याबद्दल मी त्यां सर्वांचे आभार मानतो जय हिंद विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मागण्यांबाबत लेखी मिळालं की आंदोलन आणि उपोषण मागं घेतलं जाईल असं पांडुरंग भोसले यांनी जाहीर केलं बुधवारी आंदोलनाचा नववा दिवस होता रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या अध्यक्षानं शैक्षणिक आर्थिक मानसिक आणि शारीरिक प्रणूळ करून विद्यार्थ्यांना त्रास दिला त्यामुळं हे आंदोलन करण्यात आलं होतं बुधवारी या आंदोलनाचा नववा दिवस होता सायंकाळी पाचच्या सुमारास आमदार राम शिंदे यांनी आंदोलनकर्ते विद्यार्थी यांच्याबरोबर संवाद साधला विद्यार्थ्यांनी रत्नदीप संस्थेच्या शैक्षणिक शारीरिक मानसिक आणि आर्थिक शाळाची कहाणी त्यांनी राम शिंदे यांना सांगितली पोलिसांनी त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला दा। तसंच वनविभागानं हरिण पाळल्याचा गुन्हा दाखल केला एक हरिण संस्थेच्या आवारात पुरले असल्याचे अवशेष खोदकामामध्ये आढळून आले आमदार राम शिंदे यांच्या मोबाईलवर पोलिसांनी फोन करून रत्नदीप संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे याला अटक करण्यात आली आहे याबाबत माहिती मिळताच विद्यार्थी आणि उपस्थित नागरिकांनी एकच जल्लोष केला यावेळी उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांनी आभार व्यक्त करून त्याची चौकशी करून फाउंडेशनच्या इतर संचालकांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी केली आमदार राम शिंदे यांनी रत्नदीप संस्थेच्या विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला आणि हिंदुस्थान प्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुरंग भोसले यांची भेट घेतली यावेळी ते म्हणाले रत्नदीप शैक्षणिक संस्थेत राज्यातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत सदर विद्यार्थ्यांबाबत घडलेली घटना हृदय पिळवटून टाकणारी आहे शिक्षण संस्थेसाठी ही काळीमा फासणारी घटना आहे याबाबत कडक कारवाई व्हावी आणि आरोपीला अटक करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे आपण केली होती तंत्रशिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी याबाबत दोन दिवसात कारवाई करतो असं सांगितलं होतं रत्नदीप फाउंडेशन अँड रिसर्च सेंटरचे सर्व विद्यार्थी पांडुराजे भोसले यांच्या नेतृत्वात गेल्या नऊ दिवसापासून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जामखेड तहसील समोर उपोषणाला बसलेले आहेत अतिशय गंभीर स्वरूपाच्या तक्रारी विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी केलेले आहेत त्या संदर्भामध्ये न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडायचे नाही ह्या भूमिकेवरती ते ठाम आहेत मला या उपोषणस्थळी भेटण्यासाठी थोडा उशीर झाला माझ्या वैयक्तिक कामामुळं त्यामुळं मी विद्यार्थ्यांची आणि पांडवराजांची देखील दिर्गिरी व्यक्त केलेली के आहे आत्ताचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांचं बोलणं करून दिले त्यांनी सांगितलं की दोन दिवसामध्ये कारवाई करतो आत्ताच माननीय मुख्यमंत्री महोदयाचे प्रायव्हेट सेक्रेटरी प्रभाकर काळे यांच्याशी देखील बोलणं झालेलं आहे थोड्या वेळात बैठक संपताच मान्य मुख्यमंत्री महोदय देखील उपोषणकर्त्याशी आणि विशेष करून पांडुराजे भोसलेशी बोलतील निश्चित स्वरूपामध्ये जामखेडच्या इतिहासाला ही काळीमा फासणारी घटना या शहरामध्ये होते आणि राज्यभरातले विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत आणि त्यांचं ऐकून एकदम हृदय हेलावून गेलं अशा स्वरूपाचं हे सगळं कृत्य गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे विद्यार्थ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे त्याची विशेष करून एस आय टी मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि या गुन्हेगाराला तात्काळ अटक झाली पाहिजे या स्वरूपाच्या अनेक मागण्या आहेत या स्वरूपाच्या मागण्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी केलेल्या आहेत मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये सरकार गंभीर स्वरूपाच्यामध्ये आहे मी आज बोलणंही केलं आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये विद्यार्थ्याचं शैक्षणिक कुठल्याही प्रकारचं नुकसान होता कामा नये या संदर्भामध्ये दे देखील मी पाठपुरावा करणार आहे आणि आता माननीय मुख्यमंत्री महोदय देखील याच्यामध्ये दे निश्चित स्वरूपामध्ये मी नंतर लक्ष घालतील शेवटी या राज्यातले विद्यार्थी शिक्षणाकरते इथे आलेत आणि म्हणून जामखेडकरांचं देखील कर्तव्य आहे त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं त्यामुळं कुठलाही पक्ष अभिनिवेश राजकारण बाजूला ठेवून सगळ्या गावकऱ्यांनी या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे निश्चितच अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये आंदोलन केले आणि त्यांच्या न्याय मागण्या आहेत या न्याय मागण्यासाठी सरकार दरबारी मी करना शासन प्रशासन निश्चित स्वरूपामध्ये याच्यातून मार्ग काढेल आणि गुन्हेगार आहेत त्यांना अटक करण्याच्या संदर्भात पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या ती देखील दोन दिवसात कारवाई होईल तसंच आमदार रोहित पवार यांनी दुपारी दुसऱ्यांदा आंदोलनसह जाऊन विद्यार्थ्यांची भेट घेतली पुणे विद्यापीठ रायगड विद्यापीठाकडे फोन करून रत्नदीप संस्थेवर योग्य ती कारवाई करण्यास सांगून उपोषणकर्त्यांना लेखी अहवाल देण्यास सांगितलं आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनकर्त्यांच्या पाठीशी उभं राहणार असं त्यांनी सांगितलं आज विद्यार्थ्यांचा नववा दिवस आहे आंदोलनाचा आणि आपली दुसरी पण चक्कर आहे तर त्या संदर्भात आपली काय चर्चा झाली आणि त्या संदर्भात काय नाही सर्व विद्यार्थ्यांशी सातत्याने आम्ही सगळेजण बोलत होतो मी फोनवर तर होतोच त्याच्याचबरोबर आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत सामाजिक कार्यकर्ते आहेत हे सातत्याने मुलांना भेटत होते त्यांच्या अडचणी जाणून घेत होते परवा जेव्हा मी आलो सहा तास या मुलामुलींबरोबर तिथं मी बसून होतो त्याच्या आधीसुद्धा सर्व अधिकारी आधी युनिव्हर्सिटीचे असतील सरकारचे असतील आपल्या तालुक्याचे असतील जिल्ह्याचे असतील यांच्याबरोबर आम्ही बोलत होतोच तसंच दोन दिवसापूर्वीसुद्धा जेव्हा मी आलो तेव्हा परत एकदा सर्व अधिकाऱ्यांशी बोलून त्यांचं आणि विद्यार्थ्यांचं फोनवर बोलणं करून दिलं काही युनिव्हर्सिटीचे अधिकारी स्वतः परवा आले होते जे आले नव्हते त्यांना विनंती केल्यानंतर काल परत एकदा ते आले आजसुद्धा एक प्रमुख कमिटी ऑडिट करण्यासाठी आता आलेली आहे आणि सगळ्याच अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं की मुलींनी आणि मुलांनी जे अनुभव सांगितले ते अतिशय भीतीदायक आहे वाईट वाटणारे आहेत आणि कुठंतरी अशा लेवलला एखादा माणूस जाऊ शकतो हे सुद्धा काही प्रमाणात विचार करता येत नाही अशा गोष्टी काही मुलींबद्दल झाल्यात असं कळते आणि तसंच एक बिल्डिंग दाखवून सात विविध कॉलेजेस तिथं चालवले जातात म्हणजे एकच लॅब ही एका विभागाला दाखवली जाते तीस लॅब दुसऱ्या विभागाला दाखवली जाते तीस लॅब तिसऱ्या विभागाला युनिव्हर्सिटी दाखवली जाते म्हणजे एकतर युनिव्हर्सिटीची फसवणूक आहे शासन प्रशासनाची फसवणूक आहे आणि जे विद्यार्थी पालक येतात त्यांची फसवणूक आहे एका किलोमीटरसाठी बस सेवा चालू करण्यासाठी तीस तीस हजार रुपये घेतले मग एखाद्या व्यक्तीला एक टक्का प्रेझेंटी कमी असेल तर एका टक्क्याला हजार रुपये घेण्यात ते आले हॉस्टेलसाठी लाख घेतले उपोषण करते आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष पांडुरंग भोसले म्हणाले जोपर्यंत लेखी मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही त्यामुळं विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आंदोलन आणि उपोषणावर ते ठाम राहिले यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील आणि शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी आपली प्रतिक्रिया दिली आज या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी लढा उभारला होता तो आज आठवा उपोषणाचा दिवस आहे या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी येऊन गेलेले आहेत आरोपीला अटक झालेली आहे आणि या ठिकाणी दुपारी जामखेड विधानसभेचे आमदार दादा दा पवार तसेच विधान परिषद सदस्य प्राध्यापक राम शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांनी ही मदत केलेली लोकांनी मला एकच सांगायचं आता ज्या सात विद्यापीठाच्या आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या आम्ही पूर्णपणे वाचणार त्याच्यावरती थोडा विचार करू कारण हा मुली मुलांच्या शिक्षणाचा विषय आहे हा लेखी दिल्यात थोडक्यात आम्ही सोडणार नाही गेले आठ दिवस झालं आम्ही एक ठिकाणी बसलो आहे एक वर्ष मुलांचं शिक्षणात वाया गेलेलं आहे पुन्हा त्यांना एकाच चुकीमुळे त्रास होऊ नये म्हणून आम्ही ज्या लेखी स्वरूपात घेणार आहेत ते वाचू ते काय सुटणार नाही मागण्या काय लेखीत म्हणजे असं पूर्ण होणार नाही वाचून बघतो त्यानंतर निर्णय घेऊ प्रतिनिधी नाशिक पठाणचा पत्रकार अशोक नेमणकर জামখেড়